नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. नवरा माझा नवसाचा भाग दोन हा चित्रपट वीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटास प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी ichalkaranji येथील राधाकृष्ण टॉकीजमध्ये sakhimanchच्या माध्यमातून दुपारचा शो आयोजित करण्यात आला होता. यावेळी नवरा माझा नवसाचा भाग दोन या चित्रपटातील कलाकारांना आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर आणि हेमल इंगळे हे कलाकार उपस्थित होते. त्यांचे स्वागत आणि सत्कार लोकमत sakhimanchच्या सदस्या डॉक्टर नीलम चौगुले यांनी केले, तर स्मिता मुथा, संगीता गजरे आणि रागिनी यादव यांनी औक्षण केले. या प्रसंगी लोकमतचे संपादक अतुल अंबी उपस्थित होते. शोच्या दरम्यान कलाकारांनी प्रेक्षकांशी संवाद साधला, तर प्रेक्षकांकडून चित्रपटासाठी भरभरून प्रतिसाद मिळाला.